विकास सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर येथे शनिवार दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सतीश मराठे यांनी दुपारी चार वाजता सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांचा सत्कार बँकेचे चेअरमन कमल किशोरजी राठी यांनी केला. सदर प्रसंगी विशेषतः सहकारी बँकांनी छोट्या कर्जदारांना कर्ज वाटपाविषयी रिझर्व्ह बँकेच्या धोरणांची माहिती दिली. सदर बाबतीत सहकारी बँकेच्या अडचणी समजून घेऊन रिझर्व्ह बँकेमध्ये सादर सदर बाबतीत पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. व्हाईस चेअरमन राजगोपाल चंडक, राजगोपाल मिणियार, हरिनिवास जाजू, राजकुमार राठी, ओमप्रकाश तिवाडी, नवनीत तोष्णीवाल, मनीष बलदवा, सुरेश बिटला, संचालिका अनुराधा चंडक, व्यवस्थापक पांडुरंग मंत्री आणि इतर कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.